नमस्कार, Chetana Fashion Tailor या माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज कात्रणापासून मी बॅग कशी तयार करायची हे शिकवणार आहे, सांगणार आहे याच्यातून. आणि इथे मी एक कपडा घेतला, त्यावर मी 2-2 इंचाच्या अंतरावर मी रेषा मारून घेतल्यात आणि एक एक कात्रण जोडत ते प्रत्येक कात्रण मी अशी जोडत जाणार आहे. आणि प्रत्येक कात्रण हे जोडताना इस्त्री करावीच लागते आणि इस्त्री केली की कपडा असा फुगीर दिसणार नाही आहे, फिनिशिंग चांगलं येतं त्याच्यामध्ये. आणि कात्रणं जोडताना डार्क कपडा एकत्रित नाही करायचा, एक डार्क असेल तर एक फेंट लावावा लागेल, कलर उठून दिसतात मग. आणि हे कात्रणं माझी ब्लाऊज पीसमधून उरलेली होती, कात्रणं उरलेल्या कपड्यातून मी हा उपयोग केलेला आहे. ते टाकाऊपासून टिकाऊ हा पण कन्सेप्ट असू शकतो. इकडे एक कोपरा राहिला आहे, तिथं पण एक जोडायचा आहे कपडा आपल्याला. आता हे सगळे कात्रण आपल्याला साईड कटिंग करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा कपडा आलेलं. दोन्ही पीस लेवल करून घ्यायचे आहेत आपल्याला. मोजून बघायचे पीस व्यवस्थित आहेत का. आणि दोन कट करून दोन पीस झालेले आहेत आपल्याला. दोन पीसमध्ये एक दुसरा पीस जोडायचा आहे आपल्याला प्लेनमध्ये, तो असेल गुलाबी रंगाचा. मेजरमेंट बघायचे, ते 14 बाय ते 11चं आहे एक एक पीस. त्याच्यामध्ये मी 4 लेअरनी हे बनवलेलं आहे. त्यामध्ये अस्तर आलं आहे, फोम आलं आहे आणि एक प्लास्टिक आलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे 9 बाय 13, 9 बाय 11 आणि इकडे इथे 2.5 इंचावर मार्किंग करून मी झीपसाठी पट्टी कट करते आहे. फ्रंट पॉकेट होईल त्याचा.
इथे दाबटीप करून घ्यायची आहे. दाबटीप अशी थोडीशी झीप पसरट दिसायला नाही पाहिजे, अशा पद्धतीने घ्यायचं जरा जुळवून. आता इकडे बॅक साईडला तिकडे पण एक झीप लावणार आहे. दोन्ही झीप लावलेले आहेत. आता सेंटरची झीप राहिलेली आहे. आता सेम कपडा आपल्याला असाच अस्तरचा कटिंग करून घ्यायचा आहे. इथे पण झीप लावून आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. अस्तर जोडणार नाही, पहिल्यांदा मी झीप लावून घेईन, त्यानंतर अस्तर लावेन, कारण ते कापड परत बाहेर निघू शकतं. म्हणून आधी झीप बसवायची व्यवस्थित, नंतर मग ते अस्तर बसवणार आहे. हां, हे आता अस्तर लावणार इथे, म्हणजे शिलाईतून कपडा सरकणार नाही आहे. दोन्ही एकदम घेतला की तो सरकतो, परत दुरुस्त करायला प्रॉब्लेम होतो. आता इथं आपल्याला कोपऱ्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे. कट करणार आहोत थोड्या वेळाने, त्याआधी आपल्याला शिलाई घ्यायची आहे साईडनी सगळी. थोडं मार्जिन ठेवायचं आहे आपल्याला मध्ये, जेणेकरून आपल्याला बॅग उलटवून घ्यायला. हे बंद बनवलेत मी 19 इंचाचे. आता हे आपल्याला कोपरे मगाशी मार्किंग केलेलं होतं, त्यावर परत एकदा मार्किंग परफेक्ट करून मी कट करून घेते. एक दोन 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 इंचाचे, इकडून 2 आणि इकडून 2 घेतो आहे खालून साईडनं. आणि अस्तरचंही तसेच कोपरे कट करायचे आहेत आपल्याला 2 इंचावर.
ही बॅग थोडीशी बटव्यासारखी दिसेल, थोडी उंच होणार आहे ही. आता हे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. जिथं आपण शिलाई सोडलेली होती तर त्या कोपऱ्यातून आपण कपडा हा उलटवून घेतो आहे. त्यानंतर दाबटीप घ्यायची आहे. आता राहिले आपल्याला बंद लावायचे. बघा, आपली कात्रणापासून सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. असा लुक असेल बॅगेचा. ही थोडी बटव्यासारखी दिसते, खाली निमुळता भाग आहे, वरती पसरट येते. दिसायला वेगळी अशी व्हरायटीमध्ये आहे ही बॅग. तुम्हाला कशी वाटली बघा. बॅग तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवनवीन वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा पाहायला मिळतील. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल धन्यवाद.